ओबीसींना त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी आघाडी म्हणून प्रयत्न केले, सर्वपक्षीय प्रयत्न केले, सरकार म्हणून आम्ही कमी पडलेलो नाही असं मत महसूल मंत्री balasaheb thorat यांनी व्यक्त केले.
इथे ओबीसींना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे, याकरता आघाडी म्हणून तर आम्ही प्रयत्न केले आणि सर्वपक्षीय प्रयत्न केले, असं नाही, पूर्णपणे प्रयत्न केले, सर्वांना बरोबर घेऊन प्रयत्न केले आहे. त्यामध्ये आघाडी म्हणून आम्ही सरकार म्हणून कुठं कमी पडलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ती सर्वांना मान्य करावी लागेल. नाही, नेमकं आता तिथे कोणत्या आधारावर आरक्षण देत आहेत हे तपासावं लागेल. म्हणजे समजा निवडणुका जाहीर करायच्या आहेत आणि आरक्षण देऊन करायचे आहेत, तर कोणत्या आधारावर ते हे आरक्षण तिथे देणार आहे, जागा कशा देणार आहेत, या सगळ्या गोष्टी अभ्यासाचा विषय आहे.
सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारला ओबीसी आरक्षणासहित निवडणुका घेण्यास परवानगी दिलेली आहे. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्याला मान्यता देण्यात आली आणि पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण ओबीसी सहित द्यावं असा निकाल आज सुप्रीम कोर्टानं मध्य प्रदेश सरकारच्या बाबतीत दिला. आतापर्यंत राज्य सरकारने जी पावलं टाकलेली आहेत ती प्रत्येक पाऊल अतिशय योग्य पडलेलं आहे.
यानंतर आपण थेट जातोय राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड बोलतायत.
खर्च एक योग्य बांधकाम खर्चाचा आढावा घेत त्यांना घरं देणार आहोत. आज तिथल्या बांधकाम खर्चाचा एकंदरीत विचार केला तर तिथे एका घराची किंमत पडते एक कोटी पाच लाख रुपये. त्याचा आर आर वे कॅल्क्युलेट केला, त्याचं कन्स्ट्रक्शन कॅ कॉस्ट कॅल्क्युलेट केली तर प्रत्येकाला एक कोटी पाच लाख रुपये भरावे लागतील. याची आम्हाला कल्पना आहे की तिथे जे बावीसशे पोलीस कर्मचाऱ्यांना आम्ही घरं दिलेले आहेत, जे रिटायर्ड आहेत, जो खरा त्यांचा क्वार्टर म्हणून त्यांना दिलेला अधिकार आहे तो त्यांना खरं देण्याची काही गरज नव्हती.